तर त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य होतं की मी मुख्यमंत्री अख्ख्या महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असल्यामुळे कोणी मला मतं दिली, कोणी मला दिली नाहीत हे बघण्यापेक्षा मी त्यांचा पालकत्वच स्वीकारलेलं आहे. रामभाऊंचा कदाचित अभ्यास थोडा कमी असेल. सर्वप्रथम रणजितसिंह मोहिते पाटलांनी तालुक्यामधून एक आमदार दिलेला, त्याच्याबरोबर दोन हजार एकोणीसला एक खासदार दिला होता आणि त्याची पोचपावती म्हणून भाजपने त्यांना विधान परिषद दिली होती. ही काय तुम्हाला असं सहजासहजी कुठली गोष्ट मिळालेली नाही, त्याच्यासाठी त्यांनी कष्ट घेतलं होतं स्थानिकला आणि वरच्या पातळीवरतीही त्यांनी भाजप पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला होता.
नमस्कार, E R News Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस विधानसभेचे नव नवनिर्वाचित आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर यांचे चिरंजीव जीवन भैया जानकर यांच्याबरोबर आहोत. भैया, प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
परवा मुंबईमध्ये माझ्या माझे आमदार रामभाऊ सातपुते यांनी विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील परिवाराबद्दल जे काय आरोप केले त्या आरोपामध्ये काय तथ्य आहे भैया, थोडक्यात सांगा आम्हाला तुम्ही.
ज्या पद्धतीने माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी मुंबईमध्ये जे आरोप केले त्याच्यामध्ये त्यांनी एक फोटो दाखवला की रणजितदादा आणि माझे वडील दोघं शेजारी शेजारी बसलेले होते. तर तो मुळात फोटो कुठला आहे, तर तो माळशिरसमध्ये एका मेडिकलचं उद्घाटन होतं, त्या उद् उद्घाटनामधला चर्चेतला फोटो आहे तो. आणि त्या फोटोचं एक मॉकिंग करायचं काम केलंय त्यांनी आणि ते असं भासवतायत की आमची आणि त्यांची एक काय म्हणतो त्याला घनिष्ठ मैत्री आहे आणि इलेक्शनमध्ये त्यांनी आमचं काम केलंय असं एक भासवण्याचा प्रयत्न चालू आहे, जे की पक्षश्रेष्ठींची दिशाभूल करण्याचं काम चालू केलंय त्यांनी.
या ठिकाणी परवा माजी आमदार राम सातपुते यांनी असं पण स्टेटमेंट केलं की जानकर साहेबांच्या च्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी केली, रक्त सांडलं, मोहिते पाटलांनी पैसे वाटलं. काय आहे त्यांच्या स्टेटमेंट बद्दल काय तथ्य आहे?
जर तसं घडलं असतं तर रामभाऊ शांत बसले असते का मुळात? आणि जर कुठल्या कार्यकर्त्याला सोबत जर मारहाण झाली असती किंवा रक्त सांडलं असतं तर त्याच्यासाठी पोलीस प्रशासन आहे, तुम्ही केस दाखल केली असती, त्याच्या माध्यमातून तुम्ही आवाज उठवला असता. बरं, राज्यामध्ये आपलं सरकार होतं, काय म्हणतात त्याला इलेक्शनच्या प्रचाराच्या आचारसंहितेमध्ये जर असं काय घडलं असतं तर ते प्रत्येक वेळी समोरासमोर आलं असतं, जनतेने बघितलं असतं आणि जनतेने त्याच्यावरती रिॲक्शन शंभर टक्के दिले असतं. त्याच्यामध्ये रामभाऊने अजून एक विषय घेतला होता की माझी बायको जिथे जिथे प्रचाराला जाईल तिथे तिथे वाटेला ट्रॅक्टर आडवे लावले, माणसांनी जाऊ दिलं नाही, प्रचार करू दिला नाही. असं कोणतं गाव आहे, कोणती वाडी आहे, कोणती वस्ती आहे हे त्यांनी सांगावं की तिथे गेल्यावरती त्यांच्या बायकोला अशा प्रकारचा सामना करावा लागला. बरं, सामना करावा लागला असेल तर तो त्या स्थानिक ग्रामस्थांनी का करायला लावला असेल? आपलं पण कुठं कमी जास्त झालं असेल किंवा आपण पण कुठेतरी चुकलो असेल, त्याशिवाय तरी शेतकरी किंवा एखादा ग्रा ग्रामस्थ त्या म्हणजे टोकाची भूमिका घेत नाही.
या ठिकाणी भैयांनी सांगितलं आहे की तुमच्याकडे तुमचं सरकार असताना, गृहमंत्री असताना सुद्धा जर कुठल्या माणसांनी कुठल्या ड्रायव्हरने ट्रॅक्टर आडवा लावला असेल किंवा उत्तमराव जानकर समर्थकाकडून जर काय त्रास झाला असेल तर तुम्ही तिथं प्रशासनाला दाद मागली असेल, असं न करता तुम्ही थेट आरोप करताय. या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटील जे की भाजपाचे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांची हकालपट्टी करा असं म्हणून ते महायुतीचे जे काही प्रमुख नेते आहेत त्यांना परवा भेटले. मग त्यांची हकालपट्टी होऊ शकते का? रामभाऊ यांच्या सांगण्यावरून रणजितदादांची हकालपट्टी होऊ शकते का?
मुळात विषय असा आहे की आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब हे विधान परिषदेवरती जाण्याचा मूळ कारण काय हे पहिलं जाणून घेतलं पाहिजे. रामभाऊंचा कदाचित अभ्यास थोडा कमी असेल. सर्वप्रथम रणजितसिंह मोहिते पाटलांनी तालुक्यामधून एक आमदार दिलेला आहे, त्याच्याबरोबर दोन हजार एकोणीसला एक खासदार दिला होता आणि त्याची पोचपावती म्हणून भाजपने त्यांना विधान परिषद दिली होती. ही काय तुम्हाला असं सहजासहजी कुठली गोष्ट मिळालेली नाही, त्याच्यासाठी त्यांनी कष्ट घेतलं होतं स्थानिकला आणि वरच्या पातळीवरतीही त्यांनी भाजप पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याची पोचपावती म्हणून त्यांना विधान परिषद देण्यात आली होती. आणि रामभाऊ जर म्हणत असतील की बाबा विधान परिषद काढून घ्या किंवा काय करा, तर मुळात विधान परिषद ही त्यांना ज्या कारणासाठी दिलेली आहे ते कारण रास्त आहे, त्यामुळे विधान परिषद काढून घेणं इतकं सोपं नाही.
या ठिकाणी भैयांनी अधोरेखित केलं आहे की दोन हजार एकोणीसला मोहिते पाटलांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आणि तदनंतर या माढा लोकसभेची खासदारकीची माळ रणजितसिंह निंबाळकरांना मोहिते पाटलांच्या मुळे मिळाली आणि माजी आमदार राम सातपुते यांनाही मोहिते पाटलांनीच आमदार केलं आणि त्या बदल्यामध्ये बीजेपीने रणजितसिंह मोहिते पाटलांना विधान परिषद दिली. त्यात वावगा असण्याचं कारण काय नाही. या ठिकाणी त्यांनी अजून एक स्टेटमेंट केलं की ते खाजगीमध्ये आता कार्यकर्ते आम्हाला पण बोलतात की जे की मोहिते पाटील प्रेम आहे की त्यांना थोडी जरी शिल्लक असेल तर त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, म्हणजे ते रणजितसिंह मोहिते पाटलांना असं म्हणतात. मग या तालुक्यातील जे मोहिते पाटील प्रेमी आहेत किंवा विद्यमान आमदार आदरणीय जे आमदार साहेब उत्तमराव जानकर यांचे प्रेमी आहेत, हे लोक सहन करतील का?
निश्चितपणे शंभर टक्के सहन करणार नाहीत. पण मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की आमदारकी त्यांना जी विधान परिषदची मिळालेली आहे ही त्यांच्या कामाची पोचपावती आणि त्यांनी त्यावेळी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि त्या कामाची पोचपावती असल्यामुळे सहजासहजी वरिष्ठ नेतेसुद्धा त्याची दखल घेणार नाहीत. कारण मुळात ज्यावेळी सत्ता लागत होती, ज्यावेळी सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप रुजवायचं काम करायचं होतं, त्यावेळी मोहिते पाटलांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे.
या ठिकाणी विधान परिषदेची जे आमदारकी रणजितदादांना मिळाली ती काय मोफत मिळाली नाही. त्या बदल्यात मोहिते पाटील परिवार आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्या बदल्यात अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. अजून एक त्यांनी स्टेटमेंट केलं की माळशिरस तालुक्याच्या निधी संदर्भात त्यांनी स्टेटमेंट केलं की निधी आमचं सरकार आहे, आम्ही देऊ, कसा द्यायचा ते आम्ही ठरवणार, तलाठी सुद्धा बदलता येणार नाही, एखादा कलेक्टर जरी आणायचं म्हटला तर ती आम्ही ठरवू. ह्या ज्या काय प्र प्रशासकीय बाबी आहेत याला कुठे तर राज्य सरकारकडून खोडा वगैरे लागेल का?
तुम्हाला दोन हजार चौदाचा देवेंद्र फडणवीसांचा इंटरव्ह्यू आठवत असेल का नाही मला माहीत नाही, पण देवेंद्र फडणवीसांना एकदा एक नेते म्हटले होते की तुम्ही ज्या भागामध्ये सर्वात जास्त सीट्स आलेले आहेत त्या बाजूला सर्व सर्वात जास्त निधी द्या आणि जिथं कमी आलेले आहेत तिथं तुम्ही निधीचा थोडासा म्हणजे कट मारा. तर त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य होतं की मी मुख्यमंत्री अख्ख्या महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असल्यामुळे कोणी मला मतं दिली कोणी मला दिली नाहीत हे बघण्यापेक्षा मी त्यांचा पालकत्वच स्वीकारलेलं आहे, तर मी प्रत्येकाला समान न्याय देणार. आणि निश्चितपणे ज्यावेळी आत्तासुद्धा भाजपचं सरकार आलेलं आहे, मा भाजप अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलेलं आहे, तर निश्चितपणे ते तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता भासू देणार नाहीत शंभर टक्के. आणि असे जर कोण वाचाळ वक्तव्य करत असेल तर त्यांनी पण स्वतः आधी आपल्या पक्षश्रेष्ठींचा अनुभव घ्यावा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं आणि मग अशा प्रकारचे स्टेटमेंट्स करावेत असं मला वाटतं.
या ठिकाणी भैयांनी अधोरेखित केलेलं आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस असं कोणतंही कृत्य करणार नाही. माळशिरस तालुक्यातल्या जनतेने जो कौल दिलेला आहे तो सर्वांनी मान्य केलेला आहे आणि माळशिरस तालुक्याचा जो विकासाचा वाटा आहे तो माननीय विद्यमान आमदार उत्तमराव जान जानकर साहेब यांच्या माध्यमातून तालुक्यातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा तो निधी मिळणार आहे. या ठिकाणी जाता जाता आपण असं म्हणता येईल, विद्यमान आमदार जे स्टेटमेंट करतायत यांच्या आव्हानाला मोहिते पाटील कसा प्रतिसाद देतील किंवा भारतीय जनता पार्टीचे जे वरिष्ठ नेते आहेत या आव्हानाला म्हणजेच की रणजितसिंह मोहिते पाटीलना यांची हकालपट्टी करा या त्यांच्या स्टेटमेंटला किंवा या आव्हानाला भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते कसा प्रतिसाद देते ते आपण पुढे बघू. धन्यवाद. मी अण्णा भोसले, E R news सह वेळापूर.